आधी विधानसभा निवडणूक, मग मुख्यमंत्र्यांची निवड असे सर्व सोपस्कार पार पडल्यानंतर राज्यातील जनतेला उत्सुकता होती ती मंत्रिमंडळाची. सरकारला हुकमी बहुमत मिळालेलं असल्याने मंत्रिमंडळ रचनेत कुठलीही अडचण येणार नाही अशी अपेक्षा होती. मात्र झालं वेगळंच. प्रचंड रेंगाळलेला महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा हा विस्तार अखेर रविवारी झाला. तिन्ही पक्षांच्या मिळून एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यात तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्री आहेत. एकूणच आता राज्यकारभाराला सुरळीत सुरुवात होईल असं वाटत असतानाच सत्ताधारी महायुती आघाडीत असंतोषाचं वादळ उठलंय. गेल्या तीस वर्षांपेक्षा जास्त सत्तेत सहभागी असलेले ज्येष्ठ नेते chhagan bhujbal हेच या असंतोषाचे नेतृत्व करतायत. त्यावरून या समस्येची कल्पना येऊ शकेल. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार असं म्हटलं जात असलं तरी खऱ्या अर्थाने ही मंत्रिमंडळाची स्थापनाच आहे. प्रत्यक्षात नागपूर इथे शपथविधी झाला तेव्हा अनेकांचा अपेक्षाभंग झाला. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षांमधील माजी मंत्री आणि काही प्रमुख आमदारांमध्ये नाराजीची लाट उसळली. मागील मंत्रिमंडळात तब्बल अकरा मंत्र्यांना डच्चू देण्यात आला. त्यामुळे हे नाराज आमदार कोण कोण आहेत आणि पुढे ते काय निर्णय घेऊ शकतात जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर या असंतुष्ट नेत्यांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांनी आपल्या भावनांना मोकळी वाट करून दिली. राजकारणातलं त्यांचं स्थान बघता त्यांच्या गाऱ्हाण्याला प्रसिद्धी भरपूर मिळाली. भुजबळ यांनी शपथविधी समारंभावर बहिष्कार टाकूनच सुरुवात केली. ओबीसी समाजाच्या बाजूने उभं राहून मनोज जरांगे यांच्याशी दोन हात करण्याची ही बक्षिशी मिळाल्याचं ते म्हणाले. मंत्रिमंडळात समावेश न झाल्यामुळे आपण नाखुश असल्याचं आणि याबाबत पक्षप्रमुख ajit pawar यांच्याशी चर्चा करण्याची गरजही वाटत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्या समर्थकांनी तर एक पाऊल पुढे जात ajit pawar यांच्या प्रतिमेला जोडे मारण्याचं आंदोलन करण्यापर्यंत मजल मारली. ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या भुजबळ यांच्याशिवाय धर्मराव बाबा आत्राम, संजय बनसोडे, दिलीप वळसे पाटील आणि अनिल पाटील या पाच नेत्यांना मंत्रिमंडळात जागा मिळालेली नाही. ही सर्व मातब्बर मंडळी आणि गेल्या तीन दशकात किरकोळ अपवाद सोडले तर जवळजवळ प्रत्येक सरकारमध्ये ते मंत्री होते. भाजपतर्फे सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण आणि विजयकुमार गावित यांनाही जागा मिळालेली नाही. मुनगंटीवार हेही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार चौदा आणि दोन हजार बावीस असे तीन वेळेस मंत्री झालेले नेते. साहजिकच आपण पुन्हा मंत्री होऊ ही त्यांची अपेक्षा असावी. ती पूर्ण झाली नाही तेव्हा त्यांनीही भाजपच्या शिस्तीला धरून का होईना परंतु आपली नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिमंडळ विस्ताराच्या एक दिवस अगोदर मंत्रिपदाच्या यादीत आपलं नाव असल्याचं सांगितलं होतं.
परंतु ते कसं वगळलं गेलं हे आपल्याला माहीत नाही, असं त्यांनी माध्यमांना सांगितलं. या संदर्भात त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सुद्धा भेट घेतली. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर यांना मंत्रिपदापासून वंचित ठेवण्यात आलंय. शिवसेनेतील फुटीच्या काळात Eknath Shinde यांची बाजू भक्कमपणे मांडणारे दीपक केसरकर यांनी नंतर त्यांच्या मंत्रिमंडळात उत्तम काम केलं. शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. मात्र त्यांना फडणवीस यांच्या कॅबिनेटमध्ये संधी मिळाली नाही, त्यामुळे त्यांना आपली नाराजी लपवता आली नाही. आपण नाराज नाही हे ते सांगत असले तरी राजकारणात नाहीचा अर्थ हो असाच होतो. शिवाय मंत्र्यांच्या कामगिरीचं ऑडिट होणार असेल तर आपलं नाव सर्वात वर असायला हवं हे सांगायला ते विसरले नाहीत. दरम्यान आदिवासी नेते म्हणून ओळख असलेले शिवसेनेचे आमदार राजेंद्र गावित यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. पक्षाकडे पाच ते सहा आदिवासी आमदार असूनही सेनेतील एकाही आदिवासी चेहऱ्याचा मंत्रालयात समावेश करण्यात आला नाही असं ते म्हणाले. मंत्रिपद न मिळाल्याचं दुःख नाही, परंतु ज्या प्रकारे ते नाकारण्यात आलं त्यामुळे दुःख झाल्याचं पुरंदरचे आमदार विजय शिवतारे म्हणाले. इतकंच नाही तर अडीच वर्षांनी मंत्रिपद दिलं तरी मी घेणार नाही असं त्यांनी सांगितलंय. गोंदियाच्या नरेंद्र भोंदेकरांनी तर शिवसेनेच्या सर्व पदांचाही राजीनामा देऊन टाकलाय. फडणवीस यांच्या बाजूने बोलायचं झालं तर किमान भाजपमध्ये तरी मंत्रिपदावरून नाराजी नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. मुनगंटीवार यांना वेगळी काहीतरी जबाबदारी देण्यात येणार आहे असंही त्यांनी सांगितलंय. मुख्य म्हणजे मोदी आणि शहा यांचा आपल्याला पूर्ण पाठिंबा असल्याची त्यांना खात्री आहे. खरं तर या आमदारांनी मंत्रिपदासाठी असा हव्यास दाखवण्याची काही गरज नव्हती. महायुतीच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या मंत्र्यांची अडीच वर्षानंतर अदलाबदल होणार आहे. त्यामुळे आज ज्यांना संधी मिळालेली नाही त्यांना अडीच वर्षानंतर ती मिळूच शकते. शिवाय वर्षानुवर्ष ज्यांनी मंत्रिपद भोगलंय त्यांनी पुन्हा त्याच पदासाठी एवढी लालसा दाखवणं आश्चर्यकारक आहे. शिवाय महायुतीला एवढं भरघोस बहुमत मिळालंय की महाविकास आघाडीप्रमाणे अडीच वर्षानंतर राजकीय परिस्थिती बदलून पुन्हा सत्ता मिळणार नाही अशी सुताराम शक्यताही नाही. परंतु ही अडीच वर्ष सुद्धा सत्य वाचून काढायला नवनिर्वाचित आमदार तयार नाहीत एवढाच याचा अर्थ. याच्या उलट भाजपच्या आमदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे तिथे इच्छुकांची संख्याही जास्त आहे. भाजपने असा अडीच वर्षांचा कुठलाही फॉर्म्युला जाहीर केलेला नाही. मात्र भाजपच्या मंत्र्यांच्या नावाकडे एक नजर टाकली तर तरुण नेतृत्वाला अधिकाधिक संधी देण्याचं पक्षाचं धोरण स्पष्ट होतं. नव्या चेहऱ्यांना संधी देऊन नवीन नेतृत्व घडवण्याकडे पंतप्रधान Narendra Modi व गृहमंत्री अमित शहा यांचा कल आहे. त्याचंच प्रतिबिंब फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात पडलंय. या मंत्रिमंडळातील एकोणचाळीस पैकी वीस सदस्य नवीन आहेत. याचा अर्थ जवळजवळ अर्धे मंत्री पहिल्यांदाच कार्यभार सांभाळणार आहेत. याचाच अर्थ नवीन नेतृत्वावर भाजप अधिक विश्वास दाखवतोय.
भाजपापुरतं बोलायचं तर आणखी एक मुद्दा आहे. पक्षशिस्तीसमोर आणि पक्षनिष्ठेसमोर वैयक्तिक लाभ दुय्यम असायला हवा, हा भाजपचा आग्रह आहे. स्वतः फडणवीस यांनी अडीच वर्षांपूर्वी एका विचित्र घटनाक्रमानंतर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारून याचं प्रात्यक्षिक दाखवलंच होतं. त्यामुळे इतरांनीही आता त्याच तत्वाचं पालन करावं हा आग्रह पक्षश्रेष्ठी साहजिकच धरणार. शिवाय फडणवीस यांना आव्हान देणारे एकनाथ खडसे, विनोद तावडे, पंकजा मुंडे आणि काही प्रमाणात चंद्रशेखर बावनकुळे यांची काय अवस्था आहे याची उदाहरणं भाजप आमदारांसमोर आहेतच. तावडे आणि बावनकुळे यांना दोन हजार एकोणीस मध्ये आमदारकीचंही तिकीट मिळालं नाही. खडसे यांना पक्ष सोडावा लागला तर मुंडे यांना सलग दोन निवडणुकांमध्ये पराभव पत्करावा लागला. उमेदवारी नाकारली गेल्यानंतरही बावनकुळे पक्षाशी एकनिष्ठ राहिले आणि प्रदेशाध्यक्ष झाले. आता ते मंत्रिमंडळात परत आलेत आणि त्यांच्या जागी नव्या व तरुण प्रदेशाध्यक्षाच्या नियुक्तीची चर्चाही सुरू झाली. त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून विपरीत काही करण्याच्या परिस्थितीत भाजपचे आमदार नाही. आता शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार काय करतील हा त्यांचा प्रश्न आहे. अशी भूमिका भाजप आणि पर्यायाने फडणवीस घेऊ शकतात. आता एकंदर पाहता राज्यातील फडणवीस सरकार स्थिर आणि भक्कम आहे. त्यामुळे काही ज्येष्ठ तसेच अतिउत्साही आमदारांची नाराजी हे त्यांच्या दृष्टीने पेल्यातील वादळ ठरणार आहे एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.